मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा जो शेतीसाठी, हळदीच्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे, पण सध्या हा जिल्हा तिहेरी मर्डरनं चर्चेत आलाय आणि त्यामुळे फक्त हिंगोलीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. क्षुल्लक कारणावरून डोक्यात राग धरून एका मुलानं आपल्या आई, वडील आणि भावाची निर्घृण हत्या केली आहे. आधी त्यांना झोपेच्या गोळ्या दिल्या, मग विजेचा शॉक दिला आणि एवढं करून होत नाही तर लोखंडी रॉडनं त्यांची निर्घृण हत्या घडवून आणली. पण आरोपीनं ज्या प्रकारे हे सगळं रंगवून आणलं ते बघून पोलिसांच्याही डोक्याला मुंग्या आल्या. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अकरा जानेवारीला सकाळी हिंगोलीतील डिग्रज वाणी शिवारात एका रस्ते अपघातात आई, वडील आणि त्यांच्या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली. कुंडलिक जाधव, कलावती जाधव आणि आकाश जाधव अशी या मृतांची नावं. प्राथमिकदृष्ट्या हा अपघात असल्याचं सर्वांना वाटलं. महेश जाधव म्हणजेच कुंडलिक जाधव आणि कलावती जाधव यांचा मुलगा याने स्वतः ही माहिती दिली. मात्र जेव्हा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना हा अपघाताबद्दल संशय वाटला. हा अपघाताचा बनाव असल्याची शंका पोलिसांना वाटली. या प्रकरणामध्ये त्यांनी घराची तपासणी केली तेव्हा घरात सर्व काही व्यवस्थित आढळून आलं. मात्र पोलिसांचा संशय तपासादरम्यान वाढत गेला. या तिघांच्या बॉड्या जेव्हा पोस्टमॉर्टमला नेल्या त्यावेळेस महेश जाधवनं सतत अपघाताचा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांच्या मागे तगादा लावला होता. त्यामुळे पोलिसांना महेशवर संशय आला. त्यांनी महेश जाधव याला ताब्यात घेत चौकशी केली आणि या चौकशीतून धक्कादायक माहिती समोर आली. या प्रकरणाच्या आरोपीनं Crime सिरियल्स पाहून आपल्या आई वडील आणि भावाची हत्या केल्याचं उघड आलं. आई वडील खर्चासाठी पैसे देत नव्हते, तसेच पैसे मागितल्यानं रागवत होते आणि नातेवाईकांमध्ये अपमान करत होते. याचा राग महेशच्या डोक्यामध्ये होता. त्यातून त्याने या हत्येचा प्लॅन आखला. दिवाळीपासून महेश या हत्येचा कट रचत होता. त्यासाठी त्याने दृश्यम हा चित्रपट पाच वेळा पाहिला, तर क्राईम पेट्रोलचे अनेक भाग पाहून त्याने शांत डोक्यानं हत्येचा प्लॅन बनवला. यातच त्यानं नऊ जानेवारीला रात्री भावाला झोपेच्या गोळ्या दिल्या. त्यानंतर विजेचा शॉक देऊन मारण्याचा प्रयत्न केला, पण भाऊ जिवंत आहे हे बघून महेशनं भावाच्या डोक्यात रॉड घालून त्याला संपवलं. भावाची बॉडी त्यानं रोड शेजारी असणाऱ्या नाल्यामध्ये टाकली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा जानेवारीला त्यानं आई कलावतीला सुद्धा झोपेच्या गोळ्या दिल्या आणि शेतामध्ये नेलं. तिथेही डोक्यामध्ये रॉड मारत आईला देखील संपवलं आणि आईची बॉडी सुद्धा त्याच ठिकाणी टाकली जिथे भावाची बॉडी टाकली होती. त्यानंतर रात्री वडील कुंडलिक जाधव यांच्यासोबतही तसाच प्रकार केला. मध्यरात्री त्यांना सुद्धा झोपेच्या गोळ्या दिल्या आणि डोक्यात रॉड टाकून त्यांची देखील हत्या केली आणि त्यांना पुन्हा त्या नाल्यामध्ये फेकून दिलं. त्यानंतर आरोपी महेश जाधवनं आपल्या घरच्यांचा अपघात झाल्याचा बनाव केला, पण शेवटी पोलिसांना या हत्येचा छडा लागलाच आणि सध्या महेश जाधव हा पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.